का बा? एकटीच करते काय पूजा? हं? नवऱ्याची वाटणी पाहिजेत काय? आता त्याला सुट्टी नाही आहे ना आई, म्हणून म्हटलं करून घ्या. काय माय, माया पोराले असं कामाला लावून दिलं माझ्या बापानं कोण्या कंपनीत. माझ्या पोराला खायला फुरसत नाही, हागायला फुरसत नाही. हं? दिवाळीसारखा सण नाही बाई, एवढा वर्षातून एकदा येते दिवाळी, एवढा मोठा सण आपल्या, एवढा मोठा सण आहे हा. हं? आणि त्या सणा दिवशी सुद्धा माझा पोरगा घरी नाहीये. आई उद्यापासून घरीच आहेत ते आता. उद्यापासून देईल तीन चार दिवस सुट्टी आहे. दिवाळी काय आजची आहे काय? धनतेरस आहे ना आजची. हो तू राय तुझं काय बरं आहे माय. हे ब्युटी पार्लरचं दुकान अन त्या मनात वाटीन तेव्हा उघडतं, मनात वाटीन तेव्हा बंद करतं. मनाची राणीच आहेस तू तर. पण माया पोराला जास्त लागते ना लोकांच्या कामाले. लोकांचं काम काय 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 गंमत आहे काय? हं? नाही गेलं तर बोलतात आणि आणि त्या त्या लोकांना तू जास्त बोलतो नाही गेला कामाला येतो. एवढं साजरा बाई दिवसारखा सण आहे म्हटलं, मग पोराला चांगलं उठा अंग होईन म्हटलं मग पोराचं. पण कायच नाही बाई, दिले दिले त्याला पाठवून त्या कंपनीत. आई त्याला उठून लावून आंघोळच घालायची आहे तुम्हाला तुमच्या पोराले, तर उद्या घाला. उद्या आहे ना पहिली आंघोळ, आज थोडी नाही. हो उद्या खा आणजा, उद्या घालजा म्हणते शायना मानाची. आणि माय बाई हे काय ठेवलं माय पूजेत? माय बाई देवाच्या पूजेत कैची? आता माय बाई लक्ष्मीची पूजा करून राहिली ना, ते कैची ठेवली का पूजेत वा बावले? आई ते माई रोजी रोटी आहे, समजलं काय? ते लक्ष्मीच आहे माझ्यासाठी. कैची माय ब्युटी पार्लर आहे, कैची मशीन, हं? हे माय रोजी रोटी आहे, याच्यावर मी पैसा कमावतो, याची पूजा नाही करायला लागीन काय? आता माय कायची रोजी रोटी, माया पोरगा कमावते आणि किराणा भरतो घरात. शान शोकानं ब्युटी पार्लर उघडलं माहिती आहे. आई चुपचाप पूजा करा बरं तुम्ही, विनाकारण हे नका करू. मी जे करतो ते योग्यच करतो ना. मी काय काय विनाकारण हे करणार आहे काय की मला वाटतं आपलं चांगलं झालं नाही पाहिजे म्हणून काही बोलत राहता निवड. घ्या शांत मनानं पूजा करा. तुमचं राहिलंच काय पण आता समजत नाही मला, मधा मधात बोलत राहता तर. माय बाई, हा म्हणजे तुला काय म्हणायचं आहे का त्या घरची मालकीण तू आहेस काय? मला काय काहीच अधिकार नाही काय घरावर? बरी आहेस तू शायन्यावानाची. हा माले करे मला अलग ठेवून दिलं आणि तुला एकटी राज्य करू राहिली घरावर शायनी. काय करा बाई या बुढीचा जेव्हा पाहिलं भांडणच करायची बापा. खरंच स्वभाव बदलत नाही या बुढीचा. चुपचाप ना पूजा करा म्हटलं, धनतेरस आहे आजची.
हा हे पा आई, हे पा साडी, ही पा, हे तुमच्या पोराने घेऊन दिली मला एवढी महाग साडी. नाही मी म्हटलं तरी घेऊन दिली. पाच हजार रुपये बाबांना दिली होती की नाही बरं? म्हटलं पाच हजारात दोन साड्या घेतो म्हटलं, तर म्हणत की नाही म्हणे अं, आठ हजार साडी घेऊन दिली तुमच्या पोरांना, आठ हजाराची, आठ हजार पन्नास रुपये वर दिली. असं काय हो? माय बाई चांगला आहे ना हो. हं? बरं झाली तुझी भारी साडी, चांगली कलरही मस्त आहे व. हं, चांगली आहे, चांगली आहे, बरी घेऊन दिली, जाऊ दे, त्यांच्या पैशाने घेऊन दिली ना. हो ना आई, पण एवढा मोठा पैसे साडीत घालायला मला काही आवडत नाही, पण नादाच लावत जात ते. म्हटलं जाऊ दे, मग अजून नाराज होतील म्हटलं हे. जाऊ दे बाई, कधी कधी ऐकायला लागते माणसाच्या म्हटलं, माणसं नाराज होऊन जातात. बाई घेतली माई साडी ही आहे का लाल कलरची साजरी आहे हो? केवढ्याची आहे मग हे?
हे साडेतीन हजाराची आहे आई. असं काय एवढी काय आणली व प्रियंका? माझ्या तोडल्या जात नाही. हजार बाराशे पंधराशे लोक आणती. नाही बाई, एवढी हलकी आम्ही एवढा भारी भारी घालून तुम्ही एवढी हलकी घालसान का चांगलं वाटेल का ती? अव प्रियंका, माया कायच राहिला आता बाई. हा तुम्ही माझ्या घरच्या तीन महालक्ष्मी आहे, तुम्ही साजऱ्या दिसल्या की झालं. आणि तसे तुला सांगू काय प्रियंका, माझ्या भारी भारी साड्या तोडल्या जात नाहीत आता. त्याच साड्या माझ्या पडून आहेत व. हं? ते ब्लाऊज सुद्धा तुम्ही फॅशनचे, मी सुद्धा ब्लाऊज साधे. तुम्हाला काही घालाय वाटत नाहीत मग ते. हा बाई, मी तर म्हणतो माय लय साड्या आहेत. हं? तुम्ही म्हणता की माई सासू जुन्या साड्या देते, असं नाही बरं बाई. हं? कोऱ्या कोऱ्या साड्या आहेत त्या काही मला तोडल्या जात नाहीत. त्याच्यावर रेडीमेड ब्लाऊज आता भेटतात की नाही, ते रेडीमेड ब्लाऊज आणा आणि घाला त्या साड्या. नाही बाई, तुमच्या साड्या घालू आम्ही, आमचं किती भाग्य. हं? आम्ही आईच्या आईच्या घालत नाही का पोरगी? तुम्ही आमची सासू आहे, सासू म्हणजे आईच आहे, आईसारखंच प्रेम करा तुम्ही आम्हाला. आणि कशाला म्हणून आम्ही जुन्या साड्या देते म्हणून तुम्ही काही बोलता काय? हं? अं, नाही घालू ना आम्ही, आवडून घालू साड्या तुमच्या. तुमच्या छान नाही तोडले जात आम्ही घालू, एवढं कशाले. आणि हे पण साडी छान आहे आई, मस्त आहे. हो ना छायाताई, पण मला काय वाटत जाय म्हटलं आठ हजार साडी घेतल्यापेक्षा म्हटलं अजून पैसे टाका, काही सोनं घ्या म्हटलं, धनतेरस आहे तर. हो ना प्रियंका, पण आता गोपालदादांचं एवढं आवडीने साडी घेऊन दिली, त्यांचं मन नाराज झालं असतं ना. आणि चांगली आयडिया आहे का सोनं घ्यायची. हं? बरोबर आहे. तसे मला साडी घ्यायला चालत नाही यावर्षी, तर मी तुझ्या दादाला म्हणते आता की इथे अजून पैसे टाका की सोनं घेऊन या, धनतेरस आहे आजची. असं म्हणतात धनतेरसच्या दिवशी सोनं घेतल्यानं आपल्यात म्हणजे आपल्या सोन्यात वाढ होते, आपल्या आपल्या पैशात वाढ होते, आपली प्रगती होते असं म्हणतात. हं? चांगला आहे कडे आयडिया मस्त आहे, नाहीतरी पैसे खर्च होऊन जातील. अजून काय पैसे टाकायला लावतो यायले आणि सोनं आणायला लावतो काही एक ग्रामच काही आहे ना, मनी गिनी काही बी, पण चांगलं वाटते तितक्यानं. हो आणायला लाव, संध्याकाळी पूजेत ठेवले जाते मग मन त्याला फोन करून दे. आता ब्लाऊज शिवायला टाकून देतो मग आई मी. हो बाई टाकून दे टाकून दे. आता मग टाक, आता टाकतं काय लवकरच मग, आता काही टाईम बी नाही राहिला बाबा, देशील अर्जंटमध्ये दे. हा पूजे म्हणायला लागते लवकर येजो, अर्जंटमध्ये देते ना आई तिला अगदी बसते दिली शिलाई की अर्जंटमध्ये काढून देते ब्लाऊज ते, तिला नगदी शिलाई द्यायला लागते तिले. असं काय? हा मग टाक मग शिवायला टाक.
बरं आहे बाबा प्रियंका ताईचं नऊ चांगलंच पलटलं, नवराही चांगला प्रेम करून राहिला. एवढी महाग साडी घेऊन दिली. मला स्वतःहून कधीच म्हणत नाही किशोरराव की महाग साडी घे म्हणून, मला दहा वेळा म्हणावं लागते हे घ्या हे घ्या हे घ्या. बरं आहे रे, चांगला सुधारला नवरा, चांगलं चालू आहे आता मस्त. आमची तर अजून हे घरीच नाही आली, काय किती फोन करावं लागतात तर.
अव तेजू काय विचार करून राहिली बा? पाय ना साडी, साडीबद्दल काही बोलली बी नाही तू.
हो पाहिली ना मी, छान आहे. आता नेसणाऱ्याला आवडली, घेऊन देणाऱ्याला आवडली, मला काय मला आवडलीच, तशी पण चांगलीच आहे. आता आठ हजार म्हटल्यावर काय काय खराब असणार आहे काय, चांगलीच आहे.
हा हो. अव त्या किशोरले फोन कर ना, येते नाही येत घरी. हा फोन करता रे काय मग पूजे हप्त्यावर येईन काय?
हो करते, दहा फोन झाले करून, पण हो हो चालू आहे, पण नी- नीट उत्तर काही देत नाही. भेटून देऊन द्या. अरे काय माहिती की येत घरी आता. नाही व, ते कामात असेल तो येईन येईन, त्याला सुट्ट्या लागतात ना आजपासून. मग तो आहे दोन तीन दिवस घरीच आहे मग. नाही हो, तू विठ्ठलले फोन कर व आणि बोलावून घे. हो आई, ते लावला आता येतात ते बरोबर वेळेवर.
का इतका वेळ असते का? हं, किती वेळ लागला तुम्ही? बापरे. काही अं, दिवाळी आहे पहिली माझी, काही मला काही शॉपिंग करायची असेल, काही असेल, काहीच नाही वाटत का तुम्हाला? हं? तुझं ड्युटी ड्युटी ड्युटी. मी तर म्हणते तुम्ही लग्नच कशाला केलं, जर ड्युटीच करायची असती मग.
अगं माझी लाडूबाई, हे बघ तुझ्यासाठी काय आणलं मी. अंगठी आणली, अंगठी. माहित आहे मला माझी बायको रुसून बसणार म्हणून. आणि तेजस्विनी, अगं ड्युटीचं काम आहे, नाही मिळत सुट्टी. आजपासून सुट्टी आहे तीन चार दिवस बस. आजपासून ये गुलाम तुम तुम्हारी सेवा में हाजीर है मॅडम.
काय आहे त्याच्यामध्ये, काय आणलं ते?
अगं हे का, हे मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं, गिफ्ट, पाडव्याचं गिफ्ट. म्हटलं आताच आणून ठेवा, मग वेळेवर कुठं धावपळ होईल माझी. बघ किती सुंदर अंगठी आहे.
बापरे, तुमच्याकडे माप कसं काय आलं माझ्या बोटाचं?
अगं मी तुझा नवरा आहे, नवरा, समजलं का? तुझं तुझं माप आहेच माझ्याकडे.
बाई ग, हं, अंगठी आणली का? काय हो, मला तर दुसरं काही करायचं होतं, पण जाऊ दे का, आणली ना अंगठी, ठीक आहे. हं, छान आहे, ठीक आहे, ठेवून द्या मग आता अलमारीमध्ये. मिळून नका करू घरात, मिरो मिरो सगळ्यांना दिसणार, जास्त बोंबाटा करू नका. अजून मग ते छायाताई प्रियंकाताई कशाला दाखवायची कोणाला? मग त्या दिवशी दिसते सगळ्यांना, मग पाडव्याच्या दिवशी वाढलं वाळून टाकलं म्हणजे. आतापासून नका दाखवू कोणाला.
अरे काय होती दाखवलं तर? मी तर पूजेत ठेवणार आहे आज, धनतेरसची आहे. धनतेरसच्या पूजेत आपण सोनं ठेवलं ना, आपली भरभराट होते म्हणतात.
नाही नाही, काही पण करता का? धनतेरसमध्ये भरपूर सोनं आहे माझं तसं पण, याचंच काय महत्व आहे एवढं?
अगं पण ते आज खरेदी केलं ना तेजस्विनी.
हो केलं, पण हे नका ठेवू, हे आपल्या चिपचिप अलमारीत ठेवून दे.
अरे अ, तू तर अशी बोलत काही मी काही हिरे माणिक मोती आणली, काही होत नाही. उलट आई बाबा दाखवायची आहे, सगळ्यांना दाखवायची आहे, सगळे किती खुश होऊन जातील ना.
अहो तुम्हाला समजतच नाही बाई.
ते काय समजायचं?
अहो कोणाची नजर कशी, कोणाची नजर कशी, काय सांगता येते नाही. तसं म्हणजे कसं, तुमच्या आई बाबा चांगले आहेत बरं का, पण छायाताई प्रियंकाताई आणि शेवटी आहे देराणा जेठाणीच आम्ही. मग एकमेकाचं सोनं पाहून, एकमेकाची साडी पाहून जरीश फील होतेच ना. त्यांच्या मनात जर जड आली तर मग मग आपल्याला दृष्टी लागेल ना. मग कशाला ते दाखवायचं त्यांना, वेळेवर दाखवू. मग कसं कोणी जर आपल्याला नजर लावली तर आपण मागं घेतो ना. मग फालतू कशाला नाही पाहिजे कोणाचा हिंसा आपल्याला.
असं काही नसते, काही नको बडबड करू प- मूर्खासारखी. काही बोलत राहते का? मी घेऊन चाललो एखादी काही आणत राहते मनात कपटी म्हणा.
जा मग ना तिकडे, दाखवू नका मला, जा, ऐकत नाही तर.
साजरी मांडली गोड्या पूजा. कोण मांडली?
तुमच्या मधातल्या सुनीनं, अजून कोण?
असं काय, साजरी मांडली त्यापेक्षाही चांगली. अं, पूजा पाठ तसं काही चांगल्या याच्यात मग हुशार आहे बरं, स्वयंपाक पाण्याचं हुशार आहे प्रियंका.
हो, तसं काही सांगा लागत नाही तिले. <laughs> नाही बाबा, आईन सांगायला तशीच मांडली, मनानं नाही मांडली. आवडली काय तुम्हाला?
हो बाई, मस्त मांडली, ते सासून चांगली मांडली.
बाप्पा धनलक्ष्मी माता, आमच्यावर सुखाचा वर्षाव कर, पैशाचा पाऊस कर माया घरी. सुख समृद्धी सद्बुद्धी सुख ऐश्वर सगळं काही माया घरात नांदू दे लक्ष्मी माता. अं, माता अं, हा पा किशोरचे बाबा, किशोर म्हटलं सोनं आणलं म्हटलं करून, विठ्ठल सोनं आणलं.
असं काय, चांगली गोट्यानं मग ठेवलं पूजेत.
हो ठेवलं ना, ठेवलं ठेवलं. हो ना, दोघांनी आणलं. मी म्हणत होती ना की तुम्ही आणा, यांनी साडीच घेतली. मग साबर सोनं कामात आलं आलं असतं की नाही, मग पुजरी ठेवल्या गेलं असतं. साडी त्या पूजेत ठेवल्या जाते का आता?
पुढच्या वर्षी आणू आपण करून, जाऊ दे. साडी आणली या वर्षी की साडी बी महत्वाचीच असते.
अहो पण तसं सोनं चांगलं वाटते ना. बाबर किशोर भाऊनं आणलंच की नाही?
जाऊ दे बाई, जाऊ दे. हा साडी बी पाहिजेच होती, जाऊ दे, काय आहे, जाऊ दे सोनं पुढच्या वर्षी.
पाहिलं कशी हुसती प्रियंका ताई? मी म्हटलं होतं ना यांना सांगू नका म्हणून, आता नांदाच लागेल ती, अशा नजर लागते सगळी आपल्याला.
किशोर भाऊले बोनस भेटलं असेल म्हणून आणलं किशोर भाऊनं, आहे ना किशोर भाऊ? बोनस भेटलं काय तुम्हाला दिवाळीचं?
हो वहिनी, बोनस भेटला ना म्हणूनच तर आणलं.
हम्म, तेच तर म्हटलं, बरोबर आहे बापा. नोकरीवाल्याचं चांगलं राहते, बोनस गिनस भेटते. धंद्यावाल्याचं काय आहे, सगळं मेहनत न करावं लागते, एक एक रुपये जमा करायला लागते.
आता पहा बा वहिनी, ते आहे बा तेवढं ना नोकरीवाल्याचं, पण धंद्यावाल्याच पुढे आहे बरं वहिनी.
काय तर बाप्पा, म्हणालेच आहे फक्त.
पाहिलं कशी बडबड करून राहिली, किती घुसून राहिली. या माणसाला असंच पाहिजे, काही झालं म्हणजे समजीन मग.